गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आजची आपली गोष्ट आहे गुरुपौर्णिमेची. इसवी सन पूर्व 3000च्या सुमारास आषाढ शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी महाभारताचे लेखक महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. वेदव्यासांच्या स्मरणार्थ दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. याच दिवशी व्यासांना भागवत पुराणाचे देखील ज्ञान झाले होते असे म्हणतात. त्यामुळे याला व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिक्षकांचा आदर करणे, त्यांना गुरुदक्षिणा देणे याला अत्यंत महत्त्व आहे. याच दिवशी एखाद्याने आपल्या गुरु किंवा गुरु समान ज्येष्ठांना आदर आणि सन्मान देऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला. वेदव्यासांच्या लहानपणीची गोष्ट आहे. वेदव्यासांनी आपल्या आई-वडिलांना मला देव बघायचा आहे अशी इच्छा व्यक्त केली, परंतु त्यांची आई सत्यवती यांनी ही इच्छा पूर्ण करण्यास नकार दिला. जेव्हा वेदव्यासजी हट्ट करू लागले तेव्हा त्यांच्या आईने त्यांना जंगलात जाण्याचा आदेश दिला. निघताना आईने व्यासजींना सांगितले की जेव्हा तुम्हाला घर चुकते तेव्हा परत या. त्यांनी जंगलात अत्यंत कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येच्या प्रभावामुळे वेदव्यासांना संस्कृतचे ज्ञान झाले. त्यानंतर त्यांनी 4 वेदांचा विस्तार केला. एवढेच नाही तर त्यांनी महाभारत, 18 पुराणे आणि ब्रह्मसूत्रांची देखील रचना केली. त्यांना चारही वेदांचे तसेच भागवत पुराणाचे देखील ज्ञान होते. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची पूजा करण्याची परंपरा आहे.